लक्ष्मी मातेनं देवाला शांत करण्याकरता नकार दिला. म्हटले मी काहीच करू शकत नाही. शेवटी ज्याच्याकरता अवतार आहे त्याच्याकडे गेले. प्रल्हादजी चला देवाला शांत करा. भक्त प्रल्हाद भगवंताच्या जवळ आले. देवाची आणि प्रल्हादाची एक दृष्ट झाली. गाय वासराकडे धावत जावी असे भगवान त्याच्याकडे धावत गेले. पटकन उचललं प्रल्हादाला. सकाळपासून चरायला गेलेली गाय जेव्हा संध्याकाळी गोठ्यात येते आणि वासराला जशी चाटते ना, तसे भगवान प्रल्हादाला चाटू लागले. जवळ घेतलं, त्याला गोंजारत आहेत, लाड करत आहेत. दोन्ही हात जोडले प्रल्हादानी आणि देवाला पाहून अंगावर रोमांच उभा झाला, डोळ्यातून पाणी आलं, ओठ थरथरू लागले आणि प्रल्हादची स्तुती करतात भगवंताची. गोपाल कृष्ण भगवान की प्रल्हादा सांग तुला काय पाहिजे.
जय.
प्रल्हादाने सांगितलं देवा काही नको, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण झाल्या, तुमचं दर्शन झालं, सर्व प्राप्त झालं, तरी एक इच्छा आहे माझी. काय? माझ्या पित्याला अशा पद्धतीनं अधोगती झाली, त्यांचा उद्धार झाला नसेल तर त्यांना मुक्ती द्या. प्रल्हादा, ज्या क्षणी तुझ्या पित्याला मी माझ्या मांडीवर घेतलं ना, त्याच क्षणी त्याला मुक्ती मिळाली होती. तैसा गोपिकासी कामे तया कंसा भयसंभ्रमी एरा घातकिया मनोधर्मी शिशुपालादिका. सर्वांशी समसमान दृष्टी असणारा परमात्मा भगवंताने त्याचा उद्धार केला. अशी सुंदर प्रल्हादाची कथा सातव्या स्कंदामध्ये येते. आठव्या स्कंदाच्या सुरुवातीला भगवंताची हरि अवताराची कथा आहे, ती गजेंद्र मोक्षाची कथा. कोण आहे गजेंद्र? गजेंद्र हा पूर्वजन्मी जन्मीचा इंद्रद्युम्न नावाचा राजा होता. गजेंद्र हत्ती इंद्रद्युम्न राजा होता, तर मग त्याला हत्तीची योनी प्राप्त व्हावी. एक अपराध त्याच्याकडून घडला राजा. काय झालं? हा पूर्वजन्मी इंद्रद्युम्न राजा असताना याच्याकडे दुर्वास मुनी आले होते याच्या भेटीला. दुर्वास आले, सैनिकांनी त्यांना बसवून ठेवलं. एक घटकापर्यंत बसले राहिले दुर्वास. विचारलं, म्हटले राजा भेटू शकत नाही का? भेट भेटायचं आहे राजांना महाराज, पण आमचे महाराज पूजा करत आहेत म्हणे, देवपूजा करत आहे म्हणे. अजून थोडा वेळ थांबले दुर्वास. शेवटी राग आला की मला यांना इथं बसून ठेवलं का, याला धडा शिकवला पाहिजे. त्याच्या देवघरात गेले दुर्वास आणि त्याला शाप देऊन टाकला. जा, उन्मत्त झालेला आहेस तू, हत्ती सारखा उर्मट झालेला आहेस तू, तुला कळत नाही मी दोन घटका झाल्या तुझ्या दारात उभा आहे, मला उभं करून ठेवलं ना. अरे एवढी देवपूजा करायला गेला तू, आमच्यापेक्षा तुझा धर्म मोठा आहे का? जा, शाप देतो मी तुला इंद्रद्युम्ना, पुढचा जन्म हत्तीचा मिळेल. इंद्रद्युम्नाला शाप प्राप्त झाला. पुढच्या जन्मी हत्ती तर झाला, पण प्रचंड महाकाय त्याचं कुटुंब आहे, भरपूर त्याच्या कुटुंबामध्ये हत्ती आहे, त्यामध्ये हा प्रमुख होता. आणि प्रमुख असताना गजेंद्र एक दिवस हा सर्व कुटुंबियांना घेऊन एका सरोवरात स्नानाला गेला. स्नान करत आहेत, सोंडीने एकमेकाच्या अंगावर पाणी फेकत आहे. पाणी फेकता फेकता खेळता खेळता अचानक गजेंद्राचा पाय एका नकरानं धरला, मगरानं पाय धरला. गजेंद्राच्या असं लक्षात आलं की आपला पाय आता नकरानं धरलेला आहे, म्हणून गजेंद्र सुटण्याचा प्रयत्न करत आहे, बाहेर निघण्याचा प्रयत्न करत आहे. पण जेव्हा परिपूर्ण सर्वांग आणि सर्व शक्तीनं मगरानं त्या पाय पकडला होता. अशा वेळेस गजेंद्राला तिथून सुटणं सोपं नव्हतं, कारण पाण्यामध्ये मगर हा अत्यंत बलवान असतो, त्याला हजार हत्तीचं बल येत असते. शेवटी लक्षात आलं गजेंद्राच्या, आता हा आपल्याला सोडणार नाही, हा आपल्याला मारणार. म्हणून सर्वांना आवाज दिला, अरे धावा. सर्व धावून आले. काय झालं काय झालं? माझा पाय नकरानं धरलेला आहे, काळजी करू नका, आम्ही वाचवतो तुम्हाला. आणि सर्वांनी साखळी तयार केली, गजेंद्राला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. गजेंद्राला बाहेर काढण्याचा प्रयत्न तर करत आहेत, पण परिस्थिती अशी आहे, गजेंद्राला बाहेर काढण्याच्या ऐवजी हेच आतमध्ये जात होते, हेच गटांगळ्या खायचे, कारण नकर बलवान आहे पाण्यामध्ये. बराच वेळ लोटला. शेवटी आता गजेंद्र सुटत तर नाही, उलट आपल्याला घेऊन पाण्यामध्ये जात आहे, म्हणून त्याच्या सर्व आप्त स्वकीयांनी त्याला तिथंच सोडलं, शेपट्या झटकल्या आणि निघाले. तेव्हा गजेंद्र अक्षरशः रडला, कारण सर्व सोडून जाणारे तेच होते ज्यांच्याकरता सर्व आयुष्य खर्च केलं होतं. त्यामध्ये मुलं होते, नातवंड होते, सुना होत्या, पत्नी होती, सर्वच्या सर्व. त्यांनी एकच विचार केला, का रे बराच वेळ झाला म्हाताऱ्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. म्हणे हो, म्हातारा बाहेर येत नाही, उलट आपल्याला घेऊन जात आहे आतमध्ये. मग जाऊ द्या, एक दिवस जाणारच आहे, पिकलं पान आहे, कधी गळून पडेल सांगता येत नाही, द्या सोडून. म्हणे चला, याच्यासोबत का आपण मरता. जे गजेंद्राची परिस्थिती आहे ना सज्जन हो, हेच जीवाची परिस्थिती होते जेव्हा अंत समय जवळ येतो. म्हणून ऐशी वेळ येईल तेव्हा तेव्हा कृपा सुद्यावी. सावध झालं पाहिजे भजनामध्ये, चिंतनामध्ये भगवंताशिवाय. महाराज म्हणतात अंत काळीचा सोयरा तुका म्हणे विठू जरा. सर्वांनी सत्या झटकल्या आणि निघाले. तेव्हाच गजेंद्रानं मोठ्या कुतूहलानं पाहिलं, म्हटलं हेच ते सर्व आहेत ज्यांच्याकरता मी आयुष्य खर्च केलं, शेवटी हे माझ्या उपयोगी आले नाहीत, म्हणून भगवंताचा धावा केला. सोंडेनं एक कमळ पुष्प त्या सरोवरातलं तोडलं आणि भगवंताला अर्पण केलं. जसं कमळ पुष्प अर्पण केलं, भगवान प्रसन्न झाले. हा कहे लक्ष्मी ती कहे गजराज. हत्ती शब्द उच्चारायला जेवढी वेळ लागते ना तेवढ्या वेळेत त्याच्या समोर जाऊन उभे आहेत. चक्र सोडला आणि नकराचा संहार केला, गजेंद्राला मोक्ष दिला. गोपाल कृष्ण भगवान
भगवान की जय.